नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत YCMOU मुक्त विद्यापीठ यांची ॲडमिशनची डेट जी आहे ती वाढवण्यात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर ही डेट कधीपर्यंत असणार आहे त्याबाबत आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, या इथे परिपत्रक एक जाहीर करण्यात आलेले आहे विद्यापीठाकडून. ते परिपत्रक 31 जुलै 2025 रोजी जाहीर करण्यात आलेले आहे. ॲडमिशनची तारीख जी होती ती 31 जुलैपर्यंत शेवटची तारीख होती, पण त्यानंतरही विद्यापीठाकडून तारीख वाढवण्यात आलेली आहे. तर ती तारीख कधीपर्यंत आहे ते आपण पाहूयात. या परिपत्रकामध्ये इथे दिलेले आहे ऑनलाईन प्रवेश अर्ज विनाविलंब शुल्क भरण्याची मुदत. ती मुदत कधीपर्यंत आहे तर दिनांक 1 ऑगस्ट 2025 ते दिनांक 10 ऑगस्ट 2025 पर्यंत असणार आहे. मित्रांनो, आपल्याकडे अजून 10 दिवस आहेत, तर त्या 10 दिवसांमध्ये आपण आपले ॲडमिशन जे आहे ते कन्फर्म करू शकता. आपल्यातील बरेचसे असे विद्यार्थी आहेत ज्यांचे काही कारणास्तव ॲडमिशन झाले नव्हते, तर आपल्याला एक सुवर्ण संधी मिळालेली आहे. तर या संधीचा नक्कीच फायदा घ्या. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे YCMOU मुक्त विद्यापीठ यांचे ॲडमिशनची शेवटची डेट कधी आहे. आशा करतो की आपल्याला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शिकत राहा. धन्यवाद.